निळवंडे धरणातून सोडण्यात येणारे पाण्याचे आवर्तन संगमनेरपर्यंत सोडण्याच्या मागणीसाठी पुणे नाशिक महामार्गावर संगमनेरमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी तब्बल 3 तास रास्ता रोको आंदोलन केलं. संगमनेर तालुक्यात निर्माण झालेल्या पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना आणि पशुधनासाठी पिण्यासाठीचे पाणी सोडण्याची मागणी केली गेली. याच पार्श्वभूमीवर विखे यांनी भाजप सरकारकडे आपलं वजन वापरत निळवंडे भंडारदरा धरणातून सोडण्यात येणाऱ्या आवर्तनात हस्तक्षेप करत पिण्यासाठी सोडलेलं पाणी संगमनेरपर्यंत पोहोचू न देण्याचा निर्णय घेतला, असा आरोप थोरात समर्थक शेतकऱ्यांनी यावेळी केला. यामुळे संतापलेल्या काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. जलसंपदाच्या अधिकाऱ्यांनी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांच्या दबावाला बळी पडत अकोलेपर्यंत पाणी देण्याचा निर्णय घेत तातडीनं पाणी बंद केल्याचा आरोप आंदोलकांनी केला. 3 तासापेक्षा अधिक वेळ सुरू असलेल्या आंदोलनामुळे हतबल झालेल्या पोलीस प्रशासनानं अखेरीस आंदोलकांना अटक केली. दरम्यान पाटबंधारे खात्यानं प्रवरा नदीत पाणी ओझर बंधाऱ्यापर्यंत सोडण्याचं लेखी आश्वासन दिल्यानं आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बाबा ओहळ यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सकाळी रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. इंद्रजित थोरात, जिल्हा परिषदेच्या कृषी समितीचे सभापती अजय फटांगरे, जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, मिलिंद कानवडे, माधवराव कानवडे, सुरेश थोरात, निर्मला गुंजाळ, शिवाजी थोरात, विलास कवडे आदींसह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी सहभागी झाले होते.
त्या सरडे पाटलांनी त्या ठिकाणी.
News reporter Nitin Shelke, SN media, Sangamner.